डॉक्टर, पिंक सॉल्ट खाऊ की व्हाईट सॉल्ट खाऊ आणि यापैकी हेल्दी कोणता आहे?
हा प्रश्न बरीच लोक मला विचारतात. मी तुम्हाला आता एक एक सगळं समजून सांगतो. पहिलं म्हणजे सोडियम कंटेंट. ह्या दोघांमध्ये 97 to 99% हे सोडियम असतं. म्हणजे सोडियमच्या दृष्टीने ह्या दोघांपैकी कुठलंही घेतलं तर काहीही फरक पडत नाही. जास्त जर मीठ खाल्लं तर तुमचा रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर हा वाढणारच आहे, मग ते पिंक सॉल्ट असो की व्हाईट सॉल्ट. दुसरं आहे पोटॅशियम. पिंक सॉल्टमध्ये व्हाईट सॉल्टपेक्षा 3 पट जास्त पोटॅशियम असतं. पण ज्यांना किडनीचा किंवा हाय ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर त्यांनी हे टाळायला हवं, कारण जास्त पोटॅशियम हे त्यांच्यासाठी धोकेदायक ठरू शकतं. तिसरं आहे आयोडीन. व्हाईट सॉल्टमध्ये आयोडीन असतं, पण पिंक सॉल्टमध्ये अजिबात नसतं. आपल्या भारताच्या मातीमध्ये आयोडीनचं प्रमाण अत्यल्प कमी आहे, म्हणूनच भारतामध्ये आपल्याकडे थायरॉइडचे पेशंट जास्त आहेत. आपल्याला थायरॉइडचा आजार होऊ नये यासाठी आयोडीनचं प्रमाण महत्त्वाचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे शुद्धता आणि प्रोसेसिंग. व्हाईट सॉल्ट हे जास्त प्रोसेस्ड असतं, त्यामुळे यात हेवी मेटल्स आणि घाण ही कमी असते. पिंक सॉल्ट हे अननॅचरल आणि अनप्रोसेस्ड असतं. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिंक सॉल्टची किंमत ही व्हाईट सॉल्टपेक्षा कमीत कमी 3 पटीने जास्त असते. आता निष्कर्ष असा, व्हाईट आयोडाइज सॉल्ट हे रोजच्या वापरासाठी अति उत्तम आहे. पिंक सॉल्टचा वापर तुम्ही चाट म्हणून किंवा सॅलडवर टाकून घेऊ शकता, परंतु व्हाईट सॉल्ट पूर्णपणे कधीही सोडू नका.